नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर अशा महिला भगिनींनी अर्ज केलेले आहेत. काही महिला भगिनींचे अर्ज विनाकारण रिजेक्ट झालेले आहेत, त्यांच्या खात्यावरती पैसे आलेले नाही आहेत. काही लाभार्थ्यांच्या खात्यावरती पात्र असूनसुद्धा पैसे आलेले नाही आहेत. या दोन्हीही संदर्भातील एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही महिलांचे अर्ज रिजेक्ट झालेले आहेत. आता ज्या ज्या भगिनींचे अर्ज रिजेक्ट झाले आहेत त्यांना ऑप्शनसुद्धा आलेलं नाही एडिट करण्याचा किंवा नवीन फॉर्म भरण्याचा. नवीन फॉर्म भरत असताना त्यांना ऑलरेडी फॉर्म भरलेला आहे असं दाखवत आहे, रिजेक्टर त्यांचा फॉर्म झालेला आहे. आता करावं काय हे प्रश्न भरपूर अशा महिला भगिनींना पडलेले आहेत किंवा ज्यांनी अर्ज करत आहेत त्यांनासुद्धा प्रश्न पडलेला असावा. आता नीट समजून घ्या, जर तुमचा फॉर्म विनाकारण रिजेक्ट झाला असेल किंवा काही कारणास्तव रिजेक्ट झालेला असेल, एडिटचं ऑप्शन तुम्हाला आलेलं नाही आणि परतसुद्धा नवीन फॉर्म भरता येत नाही, तर तुम्ही अजून थोडा दिवस थांबा, कारण सप्टेंबर महिना तुमच्यासाठी देण्यात आलेला आहे. काही दिवसाच्या नंतर त्या ठिकाणी एकतर एडिटचं ऑप्शन येईल किंवा रिसबमिट करण्याचं ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. जर तुम्ही ऑलरेडी रिजेक्ट झालेला असेल तर भरपूर अशा भगिनींच्या खात्यावरती पैसे आलेले नाही आहेत. आता नेमकं आपण काय केलं पाहिजे, तुमचं आधार लिंक बँकेला आहे का हे पाहून घ्या. जर बँकेला आधार लिंक असेल तर ज्या बँकेमध्ये तुमचं आधार लिंक आहे DBTला त्याच बँकेमध्ये जाऊन तुम्ही पैसे चेक करा, कारण ते पैसे आलेले असतील. आता भरपूर अशा भगिनींनी एक काम करत आहे, अर्ज करत असताना जो अकाउंट नंबर दिलेला होता तोच अकाउंट नंबर या ठिकाणी चेक करत आहेत किंवा त्याच बँकेमध्ये जाऊन चेक करत आहेत, परंतु त्या भगिनींचे एक किंवा दोन खाते ऑलरेडी आहेत. मग अशा वेळी तुम्ही पूर्वी दिलेला जो अकाउंट आहे त्यामध्ये न चेक करता आपला जो खाता आहे आधार लिंकशी कोणता आहे त्या बँकेमध्ये जा, त्या बँकेमध्ये तुमचे पैसे गेलेले असतील त्या ठिकाणी तुम्ही चेक करा. जर त्या ठिकाणी सुद्धा जर पैसे आलेले नसतील तर तुम्हाला या ठिकाणी एक काम करायचं आहे, आपलं खातं DBTला म्हणजेच आधार लिंक झालेलं नाही आहे असं समजून घ्या. झालेलं नसेल तर ज्या बँकेमध्ये तुमचं खातं आहे त्या बँकेमध्ये जा, आधार लिंक करून घ्या. आधार लिंक झाल्याच्या नंतर तुमच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत. आता त्यानंतर भरपूर अशा भगिनींचे पैसे आधार लिंक असून सुद्धा आलेले नाही आहेत. आता या ठिकाणी मी परत थोडंसं मागे घेतोय, तो म्हणजे तुमचे जर दोन खाते असतील तर इथं ध्यानात ठेवा, पूर्वी दिलेल्या खात्यामध्ये किंवा पूर्वी दिलेल्या अकाउंटमध्ये तुम्ही चेक न करता DBTला तुमचं खातं कोणतं आहे लिंक हे सर्वप्रथम पाहून घ्या. DBTला आपलं खातं लिंक आहे किंवा नाही, आधार लिंक आपल्या कोणत्या बँकेला आहे, हे कशा पद्धतीनं चेक करायचा या संदर्भात आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आपण व्हिडिओ घेतलेला आहे. ज्यांनी ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी नक्की एकदा पाहून घ्या, सर्व डाऊट तुमचे क्लिअर होणार आहेत. आता त्यानंतर परत असे काही लाभार्थी कमेंट करत आहेत, माझं सर्वे ओके असून सुद्धा माझ्या खात्यावरती हे पैसे आलेले नाही आहेत. आता तुमचा जर अर्ज मंजूर झाला आहे, अप्रूव्ह झाला आहे तर तुम्ही बिंदास राहा, तुमच्या खात्यावरती हे पैसे कन्फर्म येणार आहेत. हळूहळू प्रत्येक जिल्ह्यावाईज हे पैसे ट्रान्सफर केले जात आहेत. तुमचा अर्ज मंजूर झाला आहे तर इथं काळजीच करण्याची गरज नाही. भरपूर अशा भगिनींना वाटतंय की मी सर्व या ठिकाणी पात्रतेमध्ये बसतंय किंवा अर्ज केलेला आहे, अर्ज माझा अप्रूव्ह झाला आहे, आधार लिंक आहे, तरीसुद्धा माझ्या खात्यावरती हे पैसे आलेले नाही आहेत. तुम्ही जर या ठिकाणी पात्रतेमध्ये बसलाय, तुमचं सर्व ओके असेल तर तुमच्या खात्यावरती हे पैसे कन्फर्म येणार आहेत, काळजी करण्याची गरज नाही. आता त्यानंतर एक ध्यानात ठेवा, फक्त तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असणं आवश्यक आहे. वारंवार राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. भरपूर अशा भगिनींचे जॉईंट खातेसुद्धा आहेत, पूर्वी अर्ज करत असताना जॉईंट खाते दिलेले आहेत, म्हणून सुद्धा काही महिला भगिनींचे हे पैसे आलेले नाही आहेत. आता त्यानंतर दुसरा एक पॉईंट या ठिकाणी ध्यानात ठेवा, तो म्हणजे अर्ज तुमचा इथं फॉर्म भरत असताना जो अकाउंट नंबर दिलेला होता अर्ज करत असताना तो अकाउंट नंबर या ठिकाणी ध्यानात ठेवा. भरपूर अशा भगिनीने बंद खातं दिलेला होता. आता बंद म्हणजे काही भगिनींचे खाते जनधन खाते होते, काही भगिनींचे खाते बंद पडलेले होते, त्यांनी अकाउंट काढले, ओपन केलेले होते, परंतु त्यामध्ये व्यवहार न झाल्यामुळे तो खातं बंद पडलेला आहे. आता त्या खात्याला तुम्हाला KYC करावं लागतं, त्यासाठी KYC करून घ्या. तो खातं चालू आहे का याची कन्फर्म करून घ्या. जर तुमचं खातं त्या ठिकाणी ॲक्टिव्ह नसेल तर तुमच्या खात्यावरती हे पैसे कसे येणार? तुमच्या खात्याला जर आधार लिंक नसेल तर तुमच्या खात्यावरती हे पैसे येणार नाहीत. आता तुम्ही परत इथं कमेंट करण्याची गरज नाही, त्यामागचं नेमकं काय प्रॉब्लेम आहे याचं सोल्युशन पहा, त्याचं त्रुटी काय आहे त्या त्रुटीची पूर्तता करा. त्रुटीची पूर्तता केल्यानंतर कन्फर्म तुमच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत. 50 लाख महिला भगिनींचे फॉर्म रिजेक्टमध्ये गेलेले आहेत. आता ते रिजेक्टमध्ये गेलेले फॉर्म जे आहेत परत आता सप्टेंबरमध्ये त्यांना अप्लाय करण्यासाठी या ठिकाणी चान्स दिला जाणार आहे. ज्यांनी ज्यांनी आता पोर्टलवरती जाऊन पाहत आहे माझा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, परंतु मला या ठिकाणी रिसबमिट करण्याचा किंवा या ठिकाणी एडिट करण्याचा ऑप्शन आलेला नाही, येणाऱ्या काही दिवसामध्ये त्या ठिकाणी ऑप्शन येईल, काळजी करण्याची गरज नाही. अख्ख्या सप्टेंबर महिना तुमच्यासाठी आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये जर तुम्ही अपडेट केलात तर जुलै महिन्याचे पैसे, ऑगस्ट महिन्याचे पैसे आणि सप्टेंबर महिन्याचे पैसेसुद्धा तुमच्या खात्यावरती येणार आहेत. तुमचे पैसे कुठेही जाणार नाहीत, फक्त तुम्ही त्या ठिकाणी अपडेट करून घ्या किंवा रिसबमिट करून घ्या, जेव्हा तुम्हाला एडिटचं ऑप्शन येईल किंवा रिसबमिटचं ऑप्शन येईल. अशा पद्धतीने महत्त्वपूर्ण काही कमेंट येत होते, त्याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेलं असेल. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत ही माहिती नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला प्रेस करून ठेवा, म्हणजे सगळ्यात पहिले प्रत्येक माहितीशीर व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नक्की मिळत जाईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.